रामकृष्ण हरी मंडळी, ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे ओतूर शाखेमध्ये आणि तुमच्यासाठी खास घेऊन आलोय फुल स्लीव टी शर्ट आणि हाफ स्लीवचे टी शर्ट. तर फक्त पाचशे एकोणीस रुपयापासून तुम्हाला हे फुल स्लीव्हचे टी शर्ट्स खरेदी करता मिळतील, खरेदी करता येतील. आणि ग्रे कलरमध्ये अतिशय छान असं फॅब्रिक असलेलं हे टी शर्ट घालायला एकदम कम्फर्टेबल वाटेल असं. यामध्ये वेगवेगळे कलर आहेत आणि आपल्याला हे सर्व कलर त्याचबरोबर याच प्राइसमध्ये तुम्हाला सर्व शाखांमध्ये हे टी शर्ट्स खरेदी करता येतील. आता हा हाफ स्लीव्हमध्ये टी शर्ट आहे, हा पहा थोडासा ब्राऊन शेडमध्ये. तर याचबरोबर आपल्याला कलर दाखवतो फुल स्लीव्ज आणि हाफ स्लीव्ज टी शर्ट्स मधले. पाचशे एकोणीस रुपयापासून हे टी शर्ट सुरू होत आहेत. तर याचबरोबर ramkrushnahari vastra bhandar घेऊन आलेले खास अशी ऑफर, तुमचं नशीब आजमवून आजमावण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवरती ramkrushnahari vastra bhandar देत आहे आपल्याला थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही खरेदी तुम्ही दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत टप्प्याटप्प्यात जरी केली आणि त्याचे एकत्र बिल करून जर दाखवले तर कुठल्याही शाखेमध्ये तुम्हाला पाच हजार रुपयाच्या खरेदीवरती म्हणजे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवरती जर तुमचं बिल पोहोचत असेल तर तुम्हाला थार कारचं कुपन मिळणार आहे. तर ही सुवर्ण संधी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे ramkrushnahari vastra bhandar. आपल्या सर्व शाखांमध्ये आपल्याला ही ऑफर मिळणार आहे. तर या ऑफरचा अवश्य लाभ घ्या. हे पहा, हे सुद्धा किती सुंदर असं टी शर्ट आहे. तर हे वेगवेगळ्या कलरचे टी शर्ट्स इथे आहेत, हे तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता ओतूर शाखेमध्ये. तर भेटूया पुढच्या एका नवीन प्रोडक्टसह, तोपर्यंत रामकृष्ण हरी.